डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित श्री गणेश उत्सव देखावा डेकोरेशन सजावट दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री दयानंद चोरगे साहेब, अध्यक्ष, ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटी ग्रामीण, संस्थापक अध्यक्ष, डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, कुमार वीरेंद्र दयानंद चोरघे साहेब, सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य प्रदेश युवक काँग्रेस, श्री योगेश पाटील साहेब, अध्यक्ष, डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य. तसेच या कार्यक्रमाचे पर परीक्षक हरिभक्त देवराज केने महाराज, हरिभक्त तुकाराम बजागी महाराज, हरिभक्त राज अमृते महाराज, हरिभक्त प्रकाश केने महाराज, मान्य श्री किशोर भंडारी, माजी उपसरपंच व डी वाय फाउंडेशनचे खजिनदार मान्य श्री दिलीप कोळी, खजिनदार अनंता कोळी, निवृत्ती सुतार, सुरेश भंडारी, ओमकार कोळी, गणेश कोळी. तसेच शिवनगर चौधरपाडा गावातील सजावट देखावण्याचे पहिले प्रथम क्रमांक संतोष तांबोली, जेजुरी गट, सोन्याची जेजुरी. तसेच द्वितीय क्रमांक रोहिदास कोळी, आई एकविरा माऊली कार्ला मंदिर. तसेच तृतीय क्रमांक अशोक सुतार, नखवा देखावा कोळी देखावा. तसेच निवृत्ती सुतार, इको फ्रेंडली देखावा.
डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद चोरगे साहेब आणि त्यांचे पुत्र वीरेन, युवा युवा नेते वीरेन दयानंद चोरगे, सरचिटणीस काँग्रेस महाराष्ट्र. गणेशोत्सव घरगुती देखावा स सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस या या दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही साजरी केली आणि त्याचप्रमाणे आपल्या चौधरपाड्या गावामध्ये संतोष तांबोली यांच्या घरी जेजुरी गडाचा देखावा हा अतिशय सुंदर आम्हाला निदर्शनामध्ये आला. त्या अनुषंगाने त्या देखाव्याचा आम्ही पूर्ण पाहणी करून आणि आमचे प्रशिक्षक म्हणून तुकाराम बजागे, देवराज गोडे साहेब महाराज व तसेच प्रकाश केने या महाराजांना आम्ही प्रशिक्षक म्हणून नेमणूक केली आहे. त्यांना आम्ही फक्त व्हिडिओ आणि फोटो पाठवतो आणि त्या प्रशिक्षणमध्ये त्यांनी जी निवड केली जेजुरी गडाची, मी मनापासून त्यांना पण धन्यवाद देतो की त्यांना त्यांनी छान निवड केली. त्यांना एक नंबरचं पारितोषिक आम्ही सन्मानचिन्ह आणि ट्रॉफी ही देण्यात आली आहे. आणि लोणार ग लोणार आमने गटातून जे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर या गटातून सन्मानचिन्ह आणि आकर्षक बक्षीससुद्धा आहे, ते दुपारनंतर डिक्लेअर होणार आहेत आज. आणि याप्रमाणे महाराष्ट्रात आज गणेशोत्सव जल्लोषात साजरा होत आहे, तर सर्व महाराष्ट्रातील जनतेला मी शुभेच्छा देतो की हा सण चांगल्या आनंदाने साजरा करावा. आणि प्रदूषणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर गुलाल वगैरे उधळू नये, आणि कारण बऱ्याचशा गोष्टी हानिकारक आहेत गुलालामध्ये. हा चायनावरून गुलाल येत असतो. आणि दुसरी गोष्ट, फटाक्याची आतिषबाजी करताना लहान मुलांचा सांभाळ करावा, एवढीच गणरायाचरणी प्रार्थना. हे देवा सर्वांना सुखी ठेव, ही सर्व गणपतीचरणी प्रार्थना करतो. महाराष्ट्र राज्य एन जी ओ यांच्या आयोजनाने गणेश उत्सव घरगुती देखावा डेकोरेशन सजावट दोन हजार चोवीस ही स्पर्धा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही राबवली आहे. डी वाय संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंदजी चोरघे साहेब तसेच युवा नेते वीरेंद्र दयानंद चोरघे यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा राबवली जात आहे. आता तर खरं बोलायचं झालं तर ही स्पर्धा यांचा देखावा बघायचा झालं तर कार्ल्याची एकवीरा आई असा देखावा हा अतिसुंदर कार्ला मंदिर इथे देखावा सजवलेला आहे. या स्पर्धेचं कारण एकच, ह्याच्यामध्ये काही कॉम्पिटिशन नाही, हे आपली संस्कृती म्हणून मुलांना कुठेतरी पुढे वाटचाल मिळावी, कारण आपले संस्कृती खेळ हे संपत चाललेले आहे. तर या ह्या सणांना या डेकोरेशनला वाव देण्यासाठी ही स्पर्धा ठेवलेली आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचा कॉम्पिटिशन नाही. दयानंद चोरघे यांचा एकच हेतू असतो, कुठल्याही समाज कार्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा असतो, तो कुठलाही कार्यक्रम असू दे. आता या गेल्या वर्षीही आम्ही ही स्पर्धा राबवली, याही वर्षी त्या थाटामाटाने राबवलेली आहे. काही कारणास्तव डेकोरेशन आम्हाला कमी आले, गावात खूप काही घटना घडल्या, त्याच्यामुळे डेकोरेशन जास्त आले नाही. पुढल्या वर्षी मी नागरिकांना आव्हान देतो, तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ आणि आपले फोटो सेंड करा, कारण आमने लोणार गटातून सन्मानचिन्ह व तसेच ट्रॉफी आणि आकर्षक बक्षिसंसुद्धा आहेत गटातून. आता आपल्या गावागावातून फक्त सन्मानचिन्ह आणि ट्रॉफी देण्यात येत आलेली आहे. प्रत्येक आमने गटातून हे ट्रॉफी आणि सन्मान देण्यात आले. आणि मी खरोखर रोहिदास कोहली आणि गणेश कोहलीला धन्यवाद देतो, कारण त्यांनी चांगला असा देखावा केलेला आहे. आज डी वाय फाउंडेशनचे सभासद म्हणून बाला सुरेश भंडारी, तसेच निवृत्ती सुतार, गणेश कोहली, अनंता कोहली, दिलीप कोहली असे आमचे संस्थेचे सभासद आहेत. आणि मी सर्वजण मिळून हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे राबवित असतो. तसेच ओमकार कोहली, आमचे सर्व पत्रकार बंधू जनार्दन सुतार आणि सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि गणपती चरण कोहली यांना आम्ही द्वितीय क्रमांक दिलेला आहे. तर याच्यामध्ये एक सांगायचं राहून गेला, ह्याच्यामध्ये आम्ही प्रशिक्षक नेमलेले आहेत. त्या प्रशिक्षणाच्या ते प्रशिक्षक आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही हे नंबर दिलेले आहे, आमच्या मनाने नाही, कारण ते तिथे बसलेले आहेत. आम्ही त्यांना ते फोटो व्हिडिओ पाठवतो आणि त्याचप्रमाणे त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही हे नंबर त्यांना समर्पित केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि गणपती चरणी प्रार्थना करतो, हे गणराया सर्व नागरिकांना सुखी ठेव, आनंदात ठेव आणि चांगली समृद्धी बुद्धी ठेव आणि धन्यवाद. आज बक्षिसाबद्दल बोलायचं झालं तर डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य एन जी ओ आयोजित गणेश उत्सव घरगुती देखावा डेकोरेशन सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस ही दरवर्षी हो प्रमाणे होणारी याही वर्षी आम्ही साजरी केलेली आहे. याच्यात डी वाय फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरगे आणि त्यांचे पुत्र वीरेन दयानंद चोरगे यांच्या माध्यमातून या स्पर्धा ठेवल्या जात आहेत. बरोबर. त्याच्या अनुषंगाने आमचं काम फक्त लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि जे नियोजन वगैरे सर्व डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरगे हेच करत असतात आणि वीरेन. आणि त्याचप्रमाणे आम्ही या स्पर्धेमध्ये सजावट देखावा स्पर्धेमध्ये आम्ही प्रशिक्षक काही ठेवलेले आहेत. अमृत महाराज, देवराज गोडे महाराज, प्रकाश केने, बजा तुकाराम बजागे असे प्रशिक्षक ठेवलेले आहेत. त्यांना आम्ही फोटो आमच्यापर्यंत आले व्हिडिओ तर आम्ही त्यांना त्यांना पाठवतो आणि त्यांच्या अनुषंग मा मार्गदर्शनाखाली हे नंबर ठरवले जात आहेत. कारण दे देखावायचं हे स्पर्धा ठेवायचं कारण ह्याच्यामध्ये एक चांगला अनुभव मिळतो मुलांसाठी हे बनवण्या बनवण्यासाठी. आता हा देखावा कोलीवाड्याचा देखावा हा स इथे झाले तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये मुलांचा एक तो आनंद साजरा करण्याचा दिवस असतो व त्याचप्रमाणे पोरांना पोरांना एक प्रोत्साहित करण्यासाठी ही स्पर्धा राबवली जाते. याच्यात कुठला प्रकारचा हेतू नाही, कारण आता आपण या मुलांसाठी असे कार्यक्रम राबवले तर ही आपली संस्कृती पुढे वाटचाल करीत राहील. त्याप्रमाणे दयानंद चोरगे आणि वीरेन चोरगे यांचं याच्या मागचं हेच हेतू आहे, कारण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा मोठ्या थाटाने साजरा झालेला आहे. या वर्षी चौधरपाड्या गावामध्ये अशोक विठ्ठल सुतार यांना तिसरा क्रमांक क्रमांक प्राप्त झालेला आहे. तरी आमच्याकडून त्यांना शुभेच्छा. पुढच्या वेळी प्रथम क्रमांक कसा पटकावतील त्यांनी पुढची तयारी करावी. धन्यवाद. फाउंडेशन महाराष्ट्र राज्य एन जी ओ या संस्थेच्या मार्फत संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंदजी चोरगे साहेब, त्यांचे सुपुत्र वीरेन दयानंद चोरगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा आम्ही राबवत आहे.
या स्पर्धेमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही मोठ्या याच्यात आनंदात ही स्पर्धा राबवली आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक आणि चतुर्थ क्रमांक असं देण्यात देण्यात येत आहे. त्याच्यामध्ये एवढंच आहे का इको फ्रेंडली जे मखर्स आहेत त्यांच्यासाठी आम्ही हे बक्षिसं ठेवलेली आहेत. पण यावर्षी जरा आपल्या गावामध्ये बरेच अड अडीअडचणी आल्यामुळे तेवढे काही आपल्याकडे व्हिडिओ फोटो आले नाही. ते जेवढे आले तेवढे आम्ही आमचे प्रशिक्षक आहेत त्यांच्याकडे आम्ही पाठवले आणि त्या प्रशिक्षकांनी याची चांगली निगराणी करून, पाहणी करून आता हा देखावा आपला संतोष सुतार यांच्या घरी मंडप डेकोरेशनचा खूप छान सुंदर या मुलांनी सजवलेला आहे. त्याचप्रमाणे या मुलांना एकच सांगणं आहे की त्यांनी ही संस्कृती कुठेतरी जपली पाहिजे आणि हे स आपले संस्कृत कुठेतरी कमी होत चाललेलं आहे. याच्यासाठी यांनी सुतार परिवारांनी मुलांसाठी वाव देण्याचा हा कार्य केलेला आहे. खूप छान. यावर्षी त्यांचा आम्ही उत्तेजनार्थ क्रमांक काढलेला आहे. पुढच्या वर्षी प्रथम क्रमांक कसा येईल आणि इको फ्रेंडली जास्तीत जास्त सुंदर देखावा कसं बनवतील याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावा आणि या तेवढंच सांगणं आहे मला. आणि त्यांना आम्ही चतुर्थ क्रमांक दिलेला आहे.